बीड जिल्ह्यातील एका गावामध्ये राहणारं एक नवरा बायकोचं जोडपं होतं. मागच्या वर्षीच दोघा जणांचं लग्न झालेलं होतं. लग्नाला एक वर्ष पूर्ण व्हायला काही दिवसच बाकी होते. आता लग्नानंतर सुखी संसार होईल, सगळं काही सुरळीतपणानं होईल असं दोघांना सुद्धा वाटत होतं. पण मात्र लग्नाच्या काही महिन्यानंतर दोघा जणांचं एकमेकांसोबत जमतच नव्हतं. सतत दोघा जणांमध्ये वादविवाद वाढतच होते. मग वादविवाद वाढत असल्यामुळं काय करावं काय नाही असं दोघा जणांना सुद्धा वाटत होतं. म्हणून दोघा जणांनी काय केलं, एकमेकांसोबत बोलणं चालणं बंद केलं आणि दोघांनाही वेगवेगळ्या ठिकाणी राहायला सुरुवात केली. मग दोघंजणंसुद्धा वेगवेगळ्या ठिकाणी राहू लागले आणि अशा पद्धतीनं हे आपलं काही सगळं सुरळीतपणानं चालू लागले. पण मात्र एक दिवस तो जो नवरा आहे तो त्याच्या बायकोकडं त्याचं जे घरामध्ये ठेवलेलं सामान आहे ते सामान आणण्यासाठी गेला आणि सामान आणण्यासाठी गेल्यानंतर त्याच्या बायकोनं पुन्हा एकदा जुना वाद उकरून काढला आणि माझ्या सामानाला हात लावायचं नाही, या घरातून सामान न्यायचं नाही, हे का तुमचं नाही असं म्हणत त्याच्यासोबत भांडणं करायला सुरुवात केली. मग आता बायकोची तळपायच्या मस्तकाला गेली आणि ती आता आपल्याला काही बोलू देणार नाही म्हणून त्या नवऱ्यानं त्या ठिकाणी भांडणातून माघार घेतली आणि घरी जायचं ठरवलं. आणि घरी जायचं ठरवल्यानंतर तो घरी जात असतानाच बायकोनं तात्काळ तिच्या नातेवाईकांना फोन केला, माहेरच्या लोकांना सांगितलं आणि माहेरचे लोक काही वेळातच त्या ठिकाणी आले आणि तो जो नवरा आहे त्याला उचललं आणि घडलं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपलं अगदी सविस्तरपणे बघायचं. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे बीड जिल्ह्यातील बीड ग्रामीण पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. आणि या ठिकाणी या परिसरामध्ये राहणारं एक नवरा बायकोचं जोडपं आहे. मागच्या वर्षीच दोघा जणांचं लग्न झालं होतं आणि लग्नानंतर सुखाचा संसार सुरू होईल असं त्यांना वाटत होतं. पण मात्र एकमेकांचे स्वभाव एकमेकांना पटत नसल्यामुळं सतत दोघा जणांमध्ये भांडणं व्हायचे. ह्या कारणावरून त्या कारणावरून घरगुती कारणावरून दोघांमध्ये सतत वाद व्हायचे. मग लग्नाला एक वर्षसुद्धा झालं नाही आणि यांच्यामध्ये वाद होत आहेत म्हणून दोघा जणांनी काय केलं, वेगळं वेगळं राहण्याचा निर्णय घेतला. महिला एखाद्या ठिकाणी राहायची, पुरुष दुसऱ्या ठिकाणी राहायचा आणि अशा पद्धतीनं त्यांचं सुरळीतपणानं चालायचं. पण मात्र एक दिवस तो जो नवरा आहे त्याचं जे काही महत्त्वाचं सामान आहे ते सामान त्याच्या बायकोच्या घरी होतं, म्हणून ते सामान आणण्यासाठी तो त्याच्या बायकोच्या घरी गेला होता. मग बायकोच्या घरी गेल्यानंतर त्यानं सांगितलं की हे माझ्या कामाच्या वस्तू आहेत आणि मी ह्या ठिकाणाहून घेऊन जाणार आहे. मग त्या बायकोनं सांगितलं की या ठिकाणी कोणत्याही वस्तूला कोणत्याही सामानाला हात लावायचा नाही, ते तुमच्या घरून आणलेलं नाही, ते माझ्या घरून आणलेलं आहे आणि त्याला तुम्ही हात लावायचा नाही असं म्हणत त्याला विरोध केला आणि बायकोनं त्या ठिकाणी नवऱ्यासोबत वाद घालायला सुरुवात केली. आता हा वाद एवढा वाढला की ती बायको नवऱ्याला बोलूच देत नव्हती. मग नवऱ्याला वाटलं आता बायको मोठ्या प्रमाणात चिडलेली, कुठं तिच्यासोबत डोकं लावावा, म्हणून तो त्या ठिकाणाहून परत त्याच्या गावाकडं निघाला. पण मात्र गावाकडं निघालेला असतानाच बायकोचा राग काही शांत झालेला नव्हता. तो इथं कसं काय आला, तो मला असं कसं काय म्हणतो, म्हणून तिला मोठा राग आला आणि तिनं घडलेला संपूर्ण प्रकार थेट तिच्या माहेरच्या लोकांना सांगितलं. आता माहेरचे लोक त्या ठिकाणी तात्काळ काही वेळानंतरच आले आणि ते आल्यानंतर नवरा कुठं गेला असं जेव्हा विचारलं तेव्हा तिनं सांगितलं की तो घराच्या दिशेनं निघालेला आहे. त्या माहेरच्या लोकांनी तात्काळ त्या नवऱ्याला पकडलं आणि पकडून बेदम मारहाण केली. एवढी मारहाण केली की त्याचे दोन्ही पाय आणि उजव्या हाताला फ्रॅक्चर करून टाकलं, हात मोडून टाकले आणि गंभीर स्वरूपाने जखमी केलं, जबर मारहाण त्याला केली. आता या संपूर्ण प्रकरणामुळं बीड जिल्ह्यामध्ये पुन्हा एकदा एकच खळबळ उडालेली आहे आणि नवरा बायकोच्या नात्यामध्ये कशा पद्धतीनं घटना घडलेली आहे याच्यावर अनेकांनी टीका देखील केलेली आहे. आता या नवरा बायकोचं जमत नव्हतं, दोघा जणांचं एकमेकांसोबत राहायचं नव्हतं, तर यांनी कायद्यानुसार काहीतरी कारवाई करायला पाहिजे होते. दोघांचं जे काही सामान आहे, वस्तू आहे, याचं अगोदरच वाटप करायला पाहिजे होतं आणि एकमेकांच्या जवळ जायला नव्हतं पाहिजे असं देखील काही जण म्हणतात. पण मात्र एखादी वस्तू त्याला लागत असेल आणि ती त्याचीच असेल म्हणून तो घेण्यासाठी त्याच्या बायकोच्या घरी गेला तर काय बिघडलं असं देखील काही जणांनी सांगितलं. दोन्हीही बाजूंनी आपापल्या मतं व्यक्त केलेली आहेत. पण मात्र ज्या पद्धतीने हे संपूर्ण प्रकरण घडलंय त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचं काम आपण या ठिकाणी करत असतो.